Gavchi Khabar न्यूजने या इंडिया आघाडीच्या बैठकीचा घेतलेला हा वृत्तांत. आगामी येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या निवडणूकविषयी रणनीती आखण्यासाठी खालापूर तालुक्यातील नडाळ येथील पंचतारायण मंदिराच्या सभागृहात सर्व घटक पक्षांची बैठक पार पडली. यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी, I Congress, Shekap आणि आप या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी इंडिया आघाडीचे उमेदवार वाघेरे यांना निवडून आणण्यासाठी सर्व मतभेद बाजूला ठेवून कामाला लागण्याचा संकल्प इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. यावेळी भाजप आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांशी असलेले संबंध थांबवा, इंडिया आघाडीतील कार्यकर्त्यांनी थांबवा असा काहीसा सूर निघत होता. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता संभ्रमात राहणार नाही असा अनेक नेत्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात व्यक्त केला आहे. या बैठकीस शिवसेना नेते आमदार सचिनभाऊ अहिर, जिल्हा सल्लागार बबनदादा पाटील, इंडिया आघाडी उमेदवार तथा मावळ मतदारसंघाचे संघटक संजोग वाघेरे पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, शेकापचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाळाराम पाटील, राष्ट्रवादीचे नेते प्रशांत पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, शेकापचे नेते तथा पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, माजी नगराध्यक्षा अनुराधा ठोकळ, उरणच्या महिला आघाडी राष्ट्रवादीच्या नेत्या भावना घाणेकर, महिला शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कर्जतच्या नगराध्यक्षा सुवर्णा जोशी, आय काँग्रेसचे नेते उल्हासराव देशमुख, आपचे जिल्हा अध्यक्ष शेखर जांभळे, शिवसेना ज्येष्ठ नेते शिरीष घरत, माजी नगरसेवक गणेश कडू यांसह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी इंडिया आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपण स्वतःच उमेदवार असल्यासारखे प्रचाराला लागा आणि विजयाचा संकल्प करूया असा संकल्पच कार्यकर्त्यांनी केला आहे. यावेळी बबनदादा पाटील, बाळाराम पाटील, प्रशांत पाटील, संजोग वाघेरे पाटील, भावना घाणेकर यांसह अन्य मान्यवरांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना विद्यमान खासदार व भाजपावर जोरदार टीका करून प्रत्येक कार्यकर्त्याने आपण स्वतःच उमेदवार आहे याच उद्देशाने कामाला लागा असा सल्ला या बैठकीत दिला आहे.
ही निवडणूक संजोग वाघेरे निवडून यायलाच पाहिजे एवढ्या पुरताच निष्क्रिय करण्यासाठी किंबहुना आपण त्यासाठी एकत्रित आलेलो आहोत अशातला भाग नाही. ही इंडियाची ही आघाडी एका बाजूला लोकशाही आणि दुसऱ्या बाजूला हुकुमशाही आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आपण एकत्रित झालेले आहोत. या गोष्टीची मी आपल्याला जाणीव करून किंबहुना तुम्हाला आग्रही रीतीने विनंती करण्यासाठी मी या निमित्ताने आलो.
निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, परंतु ही आगळी वेगळी निवडणूक कशासाठी आहे? देशामध्ये काय वातावरण चाललेलं आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. हल्ली व्हॉट्सअपचा जमाना आहे, सर्व गोष्टी तुमच्या समोर आहेत. परंतु एक सामाजिक आणि विशेषतः एक चळवळीतला कार्यकर्ता किंबहुना आपण जे इथे व्यासपीठावर बसलेली मान्यवर असतील किंवा खाली बसलेले जे प्रमुख मान्यवर असतील, हे त्या त्या भागामध्ये, त्या त्या गावामध्ये वेगवेगळ्या राजकीय आणि वेगवेगळ्या विचाराच्या पक्षाचा प्रतिनिधित्व करणारे आपण ही मंडळी आहात.
कर्जत खालापूरचे असेल तर ह्या तिन्ही मतदारसंघातले वेगवेगळे प्रश्न आहेत. मग पनवेलमधले जर प्रश्न म्हटलं तर पनवेलमध्ये नेण्याचा विषय आहे, टॅक्सचा विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न गेल्या 10 वर्ष सरले, परंतु प्रश्न काय अजून तसेच उरलेले आहेत. म्हणजे 10 वर्ष काही मंडळींनी या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व केलं आणि हे प्रतिनिधित्व करत असताना आपल्या भागातील प्रश्न जे सोडू शकत नसेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका आज या ठिकाणी सांगायला आपल्याला म्हणजे वाईट वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.